अपेक्षित या कारणामुळे होतं की ज्या फॉरेन ब्रोकरेज हाऊस आहेत, मेनली जेफरीज वगैरे, त्यांनी एच डी एफ सी बँकेच्या निकालावर निगेटिव्ह प्रतिक्रिया दिल्या.
चांगली असते असं नाही, ती उलटी पण होऊ शकते, तुमच्या अंगाशी पण येऊ शकते.
बरं, अच्छा,
पण इन्व्हेस्टरसाठी मंदीचाच काळ चांगला. पडझड बघायची तयारी लोकांनी ठेवली पाहिजे. ते रोजी डेजला थोडा पॉज लागलाय, म्हणजे ते आपण कोणत्याही शेअरमध्ये पैसे लावून पैसेच बनतात.
ओके. एकदम गुलाबी चित्र होतं ना, एकदम पैसे पैसे. हा खरेदीचा किंवा विक्रीचा अजिबात सल्ला नाही, हे पण आपण लक्षात ठेवावं.
सल्ला नाही.
पण तुम्हाला यातनं या मुलाखतीमधनं व्ह्यू तुमचे क्लिअर होतील. नमस्ते, मी योगेश कुटे, अबकी बार शेअर बाजार या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही लाईव्ह आलेलो आहोत. आपल्यासोबत नेहमीचे तज्ज्ञ श्रीनिवास जखोटिया आणि रितेश मुथिया या दोघी आपल्याबरोबर आहेत. आणि आज लाईव्ह येण्याचं थेट कारण तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जर सर्वजण शेअर बाजारामध्ये असालच तर आज शेअर बाजारामध्ये घसरण झालेली आहे आणि गेल्या दीड दोन पाव दीड दोन वर्षातली ही अंकानुसार म्हणजे टक्केवारीनुसार जरी कमी असतील तरी जवळपास सतराशे अंक अंकाची घसरण आज सेन्सेक्समध्ये नोंदवली गेलेली आहे. आणि सर्वांचा लाडका आवडता एच डी एफ सी बँकेचा शेअर तो जवळपास सात आठ टक्क्यांनी घसरलेला आहे. आता या घसरणीची कारणं काय? मार्केट गेले दोन तीन महिने सातत्यानं काय चढच होतं आणि अचानक हा ब्रेक लागल्यासारखं झालेला आहे. आणि यातला या ब्रेकचा मोठा जो करकचून ब्रेक जो आपण म्हणतो तो एच डी एफ सी बँकेने लावलेला आहे. तर याची काय कारणं आहेत आणि या मार्केटमध्ये तुम्ही नक्की काय करायचं आहे यासाठी सल्ला देण्यासाठी श्रीनिवास आणि रितेश आज आपल्यासोबत आहेत. एच डी एफ सी बँकेचा फॉल अपेक्षित होता?
अपेक्षित या कारणामुळे होतं की ज्या फॉरेन ब्रोकरेज हाऊस आहेत, मेनली जेफरीज वगैरे, त्यांनी एच डी एफ सी बँकेच्या निकालावर निगेटिव्ह प्रतिक्रिया दिल्या. एच डी एफ सी बँकेच्या प्रोव्हिजन्स येणाऱ्या काळात वाढू शकतात आणि जर एच डी एफ सी बँकेच्या प्रोव्हिजन्स वाढू शकतात तर बाकी प्रायव्हेट सेक्टर बँकांच्या प्रोव्हिजन्समध्ये वाढ होऊ शकते.
बरं,
शेवटी मार्केट हे भविष्यात काय घडू शकते याच्या अंदाजाने चालत असतो, तर त्याचा मोठा इम्पॅक्ट एच डी एफ C बँकेवर पडला आणि त्यामुळे त्याच्याबरोबर बाकीचे पण सगळे ओरबडत खाली आले.
खाली आलेले आहे. पण गेले त्याच्या आधी दोन तीन दिवस I T फार चालले होते, विप्रो नंतर इन्फोसिस, त्यांनी आज सांभाळलेलं आहे.
बऱ्यापैकी त्यांनी आज सांभाळलंय सांभाळलेलं आहे.
तर ही आता ही जी घसरण आहे ही बँकिंग पुरतीच असं तुम्हाला वाटतं की ओव्हरऑल मार्केटमध्ये घसरण आहे?
मार्केट नफेखोरीसाठी संधी शोधत होता, कारण नॉनस्टॉप तेजी चाललेली होती. त्याला एच डी एफ सी बँकेच्या निकालामुळे आपण म्हणूयात की ब्रेक लागले, तर परत सगळे व्हॅल्युएशन्स ऍडजस्ट होतील आणि मार्केट स्थिरस्थावरून परत तेजीकडे वाटचाल करेल.
बरं, ओके, अच्छा. पण ही हा जो ब्रेक आहे हा ब्रेक आता जे एक तारखेला बजेट येणार आहे, अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याची आता मार्केट वाट पाहिल का मार्केट पुन्हा रिबाउंड लगेच होऊ शकतं?
सी, आता आज या सगळ्या गोष्टी घडायला खूप सारे कारण एकत्रितरित्या घडलेली आहेत. आपल्या येथील एक महत्वाचं कारण होतं तो H D F C bank.
बरं,
त्याच्यामुळे त्याला आपण म्हणतो की प्रॉफिट बुकिंगला फाटा फुटला, वाचा फुटली असं काही म्हणूयात आपण. दुसरं कारण आलं की यू एसमध्ये तेथील काही हेड्सनी सांगितलं की यावर्षी लवकर व्याजदर कपात होऊ शकत नाही, ते एक कारण होतं. तिसरं कारण होतं चायनीज मार्केट, त्यांचा जी डी पी डेटा म्हणा तो ओव्हरऑल चांगला नाही आला. त्यांचं जे स्टिम्युलस बाजाराला कालपर्यंत अपेक्षित होतं तेथील स्टेटमेंट आलं की स्टिम्युलस कदाचित डिले होऊ शकतो, तर त्या अनुषंगाने मेटल स्टॉक्समध्ये सुद्धा नफेखोरी झाली.
हम्म.
सो सगळ्या गोष्टी एकत्रित परिणाम आज मार्केट सोळाशे पॉईंट खाली आला.
पण आपण एक ढूंढने म्हणजे जसं म्हणतो ना की प्यार करने के लिए बहाना चाहिए, तसं गिरने के लिए बहाना चाहिए, तो आज मिळाला.
हा राईट, बहाना चाहिए तो तो आज मिळाला, सगळ्या एकत्र जोडून आले.
कारण की एकत्र गोष्टी आल्या, म्हणजे H D F C bank असेल किंवा तुम्ही आता जी सगळी कारणं सांगितलेली होती, तर असं जेव्हा मार्केट पडतं, एक मोठ्या तेजीनंतर जेव्हा मार्केट पडतं तेव्हा धोका असतो की करेक्शन असतं?
राईट राईट
तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूकदार असाल, ज्याला आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टर म्हणतो, तर कोणतीही मंदी संधीच असते, प्रोव्हाइडेड की तुमचा व्ह्यू हा पाच वर्षाच्या पुढचा असेल.
हम्म. बरं
उगाच आठ दिवसाचा व्ह्यू असेल आणि ट्रेडर असाल तर कोणतीही मंदी चांगली असते असं नाही, ती उलटी पण होऊ शकते, तुमच्या अंगाशी पण येऊ शकते.
बरं अच्छा.
पण इन्व्हेस्टरसाठी मंदीचाच काळ चांगला असतो.
बरं बरं
पण होतं नव्याण्णव टक्के उलटं की इन्व्हेस्टर हा तेजीत वाढत्या भावाला शेअर घेणे पसंत करतो आणि अडकतो.
ओके.
जनरली त्याने काय केलं पाहिजे इन्व्हेस्टरने, त्याने उतारात, मंदीमध्ये, पॅनिकमध्ये माल घेतला पाहिजे.
बरं.
अशा वेळेस पॅनिक न होता in fact it's a very good opportunity की तुम्ही एक लिस्ट बनवा. जे शेअर तुम्हाला शंभरला घ्यायचे ते पण ते एकशे साठ झाले किंवा भरमसाठ टक्क्याची वाढ झाली आणि तुमच्याकडे ते घेणे झाले नाही, परंतु त्याचे फंडामेंटल्स खूप चांगले आहेत. एच डी एफ सी मार्केटमध्ये तुम्ही कोणालाही विचारा, there won't be any single analyst who will be saying की एच डी एफ सी हा खराब शेअर आहे.
हम्म.
पण जर चांगला शेअर खराब भावात भेटत असेल, अजून थोड्या खराब भावात भेटत असेल आणि दीर्घकालीन तुमचा व्ह्यू असेल तर संधी समजून यात लगेच घ्यावं का नाही. अशा अनेक संधी आपण मागच्या वेळेस पण जो अबकी बार शेअर बाजारचा एपिसोड बनवला होता, आम्ही सारखं बोलतोय की ज्या वर्षात जनरल इलेक्शन असतात, आता तर वर्षात नाही तीन महिन्यात आचारसंहिता लागू होणार आहे, तुम्हाला अशी मंदी अनेकदा बघायला भेटणार आहे.
हम्म. बरोबर. बरं.
त्यामुळे उगाच FOMO, fear of missing out, अरे माझ्याकडनं तेजी राहिली, माझ्याकडनं राहिले, हे न करता तुम्ही अशा अनेक मंदी तुम्हाला भेटणार आहे.
Okay. out. अच्छा. ओके ओके
फक्त तुम्हाला चोखंदळ होण्याची गरज आहे.
ओके.
उगाच सेल लागला म्हणून कोणत्याही ब्रँडचे शेअर कपडे घेत नाही, चांगल्या ब्रँडचेच घेतो.
बरं.
तसंच मंदी आली म्हणून उगाच कोणतेही पेनी स्टॉक घेऊ नये. मागच्या तीन महिन्यापासून आमच्या क्लायंट्स आम्हाला फोन करतात, या आठ रुपये ये पंधरा रुपये. ही ही मंदीची चाहूल असते की जेव्हा people start talking about penny stock, जेव्हा अत्तू ऐरा गैरा नत्तू खैरा फक्त शेअर मार्केटबद्दलच बोलतो, तेव्हा ही अशी मंदी होणारच असते.
जेव्हा एक एकदा रमेश दमानीने किस्सा सांगितला होता की जेव्हा त्यांचा ड्रायव्हर बोलतो की हा शेअर घेतला पाहिजे, तो शेअर घेतला पाहिजे, तेव्हा त्यांना चाहूल लागते की आता मंदी येणार आहे किंवा आता मार्केटला आता म्हणजे कोणी पण यायला लागलं आणि त्याला इझी एकदम मनी व्हायला लागलेला आहे. तर तशी काही लक्षण तुम्हाला दिसत आहेत?
हो, आता तसं त्यालाच अनुसरून आता थोडं नव्या काळाचं उदाहरण देऊ.
हम्म.
ज्या लोकांना आम्ही सल्ले देतो ते आम्हाला सल्ले द्यायला सुरुवात झाली होती तर आम्ही समजून घेतो की पण त्यांनी काही नवीन अभ्यास न करता ते आपल्याला सल्ले द्यायला लागले, ते आपल्याला द्यायला लागले की म्हणजे समजून घ्यायचं की बाजार आता
ते टिप्स ते त्यांना टिप्स कुठे द्यायला लागले?
सगळ्यात सोपी गोष्ट तुम्ही जी आत्ता बोलले, इझी मनी.
इझी मनी,
बरं.
आज घेतलं आणि उद्या आठ टक्के वाढला, काल घेतला आणि तीन दिवसात बावीस टक्के वाढला.
ओके.
This is unfeasible.
अनफिजिबल.
बरं.
म्हणजे असं काही एकदम ड्रास्टिक चेंज होत नाही की तीन चार दिवसात एखादा स्टॉक चाळीस टक्के वाढतो. This is liquidity driven तेजी.
Okay. ओके okay
त्यामुळे ही जरा जपून इन्व्हेस्ट करण्याचा टाइम आहे. रादर फोमो बिमो सगळं सोडून तारतम्य बाळगून कठड्यावर बघून आनंद घ्यावा.
येस,
ओके.
खूप जास्त अग्रेसिव्ह होण्याचा हा वेळ नाही की एच डी एफ सी सुद्धा आज आठ टक्के घटला तर तुम्ही एकदम एफ डी तोडून एच डी एफ सी करायचं असं काही नाही. अशी अनेक संधी, मी मागं पण बोललो, वारंवार बोललो, जोपर्यंत जनरल इलेक्शनचा निकाल येत नाही तोपर्यंत अशा अनेक संधी भेटतील.
संधी येणार,
संधी, त्यामुळे उलट वाट पाहावी, मार्केट आणखीन पडण्याची वाट पाहावी आणि त्यावेळेस योग्य ते.
वाट पाहावी. असे स्टॉक स्पेसिफिक करेक्शन होणार. गेल्या आठ दिवसापूर्वी पॉलिकॅबमध्ये झाला, जो शेअर सहा हजारला होता तो सदोतीसशे अडतीसशे आला.
बरं. तो पॉ अनेकांना पॉलिकॅबचं काही कळालं नाही की पॉलिकॅबमध्ये काय घडलंय ते जरा सांगू शकाल का तुम्ही, की पॉलिकॅबमध्ये काय असं काय कोणतं ट्रान्झॅक्शन उघड झालं की ज्याच्यामुळे तो एकदम डार्लिंग शेअर होता, म्युच्युअल फंडचा शेअर होता, फाय एफ आयचा डार्लिंग शेअर होता, तो आता जवळपास हजार दीड हजार रुपयानं प- पडलाय.
पॉलिकॅबमध्ये अशी बातमी आली की इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी काही प्रमोटर रिलेटेड ट्रान्झॅक्शन आयडेंटिफाय केलेत की जेथे प्रमोटरनी काही म्हणजे ट्रान्झॅक्शन्स म्हणतो कंपनीचे जे काही सेल्स असतील ते त्यांच्या इंडिव्हिज्युअल कंपनीमधून जवळजवळ हजार एक कोटीचं काही ट्रान्झॅक्शन झाल्याचं अशी बाजारात ती अफवा आली आणि इन्कम टॅक्सने त्यांना तशी नोटीस दिली.
बरं.
तर ती जशी बातमी आली तर मार्केटमध्ये सेलिंग सुरू झालं. कारण एक गोष्ट श्रीनिवास नेहमी सांगत असतो, जे मोठे मोठे गुंतवणूकदार असतात स्पेसिफिकली एफ आय एस, त्यांना कंप्लायन्स रिलेटेड किंवा प्रमोटर रिलेटेड काही जर इंटरपर्सनल ट्रान्झॅक्शन झालेले दिसले, they don't wait for the outcome.
Okay.
एखादी निगेटिव्ह न्यूज आली तर समोर जो काही भाव असेल ते विकून किंवा त्यांचं मोकळे होणं म्हणण्यापेक्षा त्यांचं स्टेक कमी करतात,
मोकळ.
तुम्ही आता जे बोलले की म्युच्युअल फंड्स वगैरे डार्लिंग होतं, कॉर्पोरेट गव्हर्नन्स हा इश्यू खूप महत्वाचा असतो.
जोपर्यंत क्लॅरिटी येत नाही. कॉर्पोरेट गव्हर्नन्स
बरं.
पॉलीकॅब हा मागच्या पाच वर्षात खूप पटीने वाढला सुद्धा, ते सुद्धा बघायला हवं, जवळपास आठ नऊ पटीने वाढला. तर आठ नऊ पटीने म्हणजे आठशे टक्के वाढ नोंदवलेलं शेअर तीस टक्के पडल्यावर तुम्ही गुंतवणूकदारांनी ती मानसिकता तयार ठेवली पाहिजे की तुम्ही आठ times eight times is equal to eight hundred percent आणि तीस टक्के पस्तीस टक्केच्या फॉलमध्ये पॅनिक नाही झालं पाहिजे.
बरोबर, मार्च वीस मध्ये सातशे आठशे होतं.
तर त्यामुळे त्यामुळे असे अनेक पॉलीकॅब झाला. काल एक अँजेल ब्रोकिंग म्हणून एक शेअर आहे, काल तो पंधरा टक्के खाली होता, पण त्याच्या आधी तो अकरा पट झाला ना, तीन वर्षात तो अकरा पट झाला. तर ते एक आपण मराठी पिक्चर मध्ये आता मुळशी पॅटर्न, त्यात ते एक चांगला डायलॉग आहे की अंगठे पकडायची तयारी ठेवा, तसं मोठी मंदी मोठी पडझड बघायची तयारी लोकांनी ठेवली पाहिजे. ते रोजी डेजला थोडा पॉज लागलाय, म्हणजे ते आपण कोणत्याही शेअरमध्ये पैसे लावून पैसेच बनतात हा जो समज झाला होता त्याला पॉज लागलाय.
ओके. एकदम गुलाबी चित्र होतं आणि एकदम पैसे पैसे.
आता बघायचं आहे की हा पॉज लागला की फुल स्टॉप आहे, म्हणजे हा स्वल्पविराम आहे का अनुस्वार आहे, पूर्णविराम आहे, सॉरी पूर्णविराम आहे, हे आता लवकरच कळेल.
ओके. ओके ओके पूर्णविराम आहे. पूर्ण ओके. लवकरच कळेल.
पण रोजी डेजला थांबा भेटलाय.
थांबा भेटलेला आहे, एक स्टॉप त्या भेटलेला आहे. पण आता जेव्हा एच डी एफ सी बँकेचा जे असे खराब रिझल्ट आले तर I C I C I, Kotak किंवा इतर ज्या महत्त्वाच्या बँक बँका आहेत त्यांच्या बाबतीत तुमचा अंदाज काय आहे?
सी, बाजार अल्टिमेटली हा एक्सपेक्टेशन्सवर चालत असतो. So more or less big investor thinking की जर H D F C bank जर प्रोव्हिजन्समध्ये वाढ करू शकते किंवा त्यांचे निकाल एक्सपेक्टेड प्रॉफिटेबिलिटीला मीट होऊ शकत नाही, सो त्याच अनुषंगाने त्याच्यात करेक्शन होते.
ओके,
सो जर इथून पुढे जर काही सेलिंग प्रेशर परत वाढलं, so that will be a again a buying opportunity. But as Srinivas said, staggered वे मध्ये त्याच्यात केली पाहिजे बाईंग.
बरोबर. ओके.
Not की उद्या दहा टक्के आज एच डी एफ सी पडला तर मी लगेच सगळे पैसे लावू. नो, अजून तो पाच सात टक्के पडण्याची वाट बघा.
भारतीय बाजारासाठी एक चांगली गोष्ट नक्कीच सांगता येते.
हम्म.
जे आपल्या अथॉरिटीज आहे, बँकिंगची अथॉरिटी बँक आहे आरबीआय, सिक्युरिटीज मार्केटची सेबी,
हम्म.
सेबी.
या एवढ्या वेल एस्टॅब्लिश्ड आणि स्ट्रिक्ट आहेत. If you कन्सि compare with any global peers, आपले हे सेबी, आरबीआय हे खूप सतर्क आहेत. म्हणजे जे झाले ते आता होणे नाही. मार्केट पडतो, परत उभारी घेतो, ते ठीक आहे, पण जे स्कॅन्डल झालंय ते आता बाजारात होणे नाही. हर्षदच्या वेळेस झालं, केतन पारेखच्या वेळेस झालं. सेबीने याच्यावर बऱ्यापैकी पूर्ण लगाम घालू शकत नाही, पण बऱ्यापैकी लगाम, हो, कंट्रोलिंग आता
ब कंट्रोल त्याच्या त्याच्यामध्ये केलेलं आहे. तर असं जेव्हा मार्केट पडतं तेव्हा तुम्ही म्हणता की तुम्ही वीस लिस्ट तयार करून ठेवा. तर हे काही आम्ही जी चर्चा करतो आहोत ही फक्त तुमच्या माहितीसाठी आहे, अभ्यासासाठी आहे. हा खरेदीचा, विक्रीचा, गुंतवणुकीचा अजिबात सल्ला नाही, हे मात्र सर्व प्रेक्षकांनी नोंद करून घ्यावं. आणि जर याच्यामध्ये आम्ही ज्या काही शेअरची चर्चा करू त्याच्यामध्ये इक्विबुल्सनं काही क्लायंटला रेकमेंडसुद्धा केलेलं असेल तर हे सुद्धा तुम्ही गृहीत धरून चाला.
आमच्या रेकमेंडेशन करतो, रेकमेंड करतो, त्याच्यात ट्रेडिंग क्लायंट्स करतात, हे अंदाज गृहीत धरूनच चालावं.
हो, हां, त्यामुळं त्याच्यामध्ये ही ही गुंतवणूक आहे चर्चा करणाऱ्यांची, हे तुम्ही आपलं तुम्ही फक्त अभ्यासापुरती ही नावं काही तुम्ही
आपला अभ्यास करावा थोडक्यात.
एज्युकेशनल पर्पज
लक्षात साठी तुम्ही लक्षात ठेवा. तर मला असं विचारायचं की जेव्हा अशी विश लिस्ट तयार तयार करायची असं तुम्ही जेव्हा म्हणता तेव्हा विश लिस्ट आता कशी तयार करायची? फक्त पडलेला शेअर आहे, त्याचा भाव आता पडलाय म्हणून घ्यायचा असतो की कसं असतं त्याचं?
नाही, पडलेला शेअर तर अजिबातच घेऊ नये.
बरं
म्हणजे नुसतं पडलंय हा क्रायटेरिया ठेवून शेअर घेऊ नये.
बरं,
शेअर चांगला आहे, मला मागच्या तेजीमध्ये माझ्याकडनं सुटून गेला, शेअरचे फंडामेंटल्स इंटॅक्ट आहेत तर ते शेअर घ्यावे.
ओके.
तर त्यामुळे नुसता एखादा शेअर आज वीस टक्के पडला आणि त्यामुळे तो बाईंगचा तो रिझन बनू शकत नाही.
बरं, मी तो काय तसा त्याचा त्याच्यावर आपण काही चला क्रायटेरिया क्रायटेरिया ओके,
क्रायटेरिया नाही, तो अजिबातच त्या क्रायटेरियावर बाईंग करू नये. चांगला शेअर पण तेजीमध्ये घेऊ शकलो नाही, सुटून गेला, रॅली झाली, अशा कोणत्या कारणाने गेला, पण पुढे त्याचं ग्रोथ प्रोस्पेक्ट चांगलं आहे, ते अनेक क्रायटेरियावर, पी रेशो पासून बाकी सगळ्या क्रायटेरियावर चांगला बसतोय, अशा शेअरची निवड करा.
अशा शेअरची निवड करायची. पण ही जेव्हा निवड करायची तेव्हा आत्ता आपण गेले दोन महिने पाहिले की स्मॉल कॅप आणि मिड कॅप भरपूर चाललेले होते आणि निफ्टी आणि मिड किंवा लार्ज कॅप चालायचे दिवस आलेले आलेले होते.
तर तुमचा जो सल्ला आहे गुंतवणूकदारांना तो लार्ज कॅपसाठीचा, म्हणजे तुम्ही सध्या देत तुमच्या क्लायंट्सला लार्ज कॅप देताय की स्मॉल आणि मिड कॅप देताय?
आमच्या क्लायंट्सला आम्ही स्मॉल आणि मिड कॅपच घेतो, कारण की लार्ज कॅपमध्ये आमचं थोडंसं एवढं अभ्यास नाही असं स्पष्टपणे ॲग्री करूयात.
बरं
आमचं ट्रॅकिंग, अभ्यासपेक्षा ट्रॅकिंग हा शब्द चांगला आहे. आमचं ट्रॅकिंग हे स्मॉल आणि मिड कॅपमधल्या कंपन्या आहेत. त्यातल्या काही सिलेक्ट फ्यू आठ दहा कंपन्या आमच्या रडारवर असतात आणि आम्ही त्यात सातत्याने ट्रेडिंग करत असतो.
बरं
त्यामुळेच ह्या इथे आपण चर्चा करत असलेल्या शेअरवर तुम्ही लगेच सौदा घेणे अपेक्षित नाही आहे. उलट पक्षी ते शेअर तुमच्या फक्त एज्युकेशन पर्पजसाठी आम्ही मांडत असतो.
तुम्ही म्हणत असता. तर ही जी विश लिस्ट आहे याच्यामध्ये H D F C bank आता ठेवावं की नाही?
अजून थोडंसं खाली आलं की वाट बघावी आणि दीर्घकालीन गुंतवणूकदार असाल तर नक्की घ्यावा.
बरं बरं
घ्यावा म्हणजे तुमच्या समोर ठेवावा, लिस्टवर ठेवावा.
तर आणि H D F C bank जर आणखीन पडला आणि पडण्याची शक्यता त्यांना वाटते आहे तर एच डी एफ सी बँकेवरती तुम्ही लक्ष ठेवा आणि जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही त्याबाबतचा निर्णय घेऊ शकता. पण जेव्हा नुसती H D F C bank नाही पडली, सर्व बँकिंग सेक्टरच हे झालं म्हणजे जे करेक्ट झालेलं आहे, तर तुमची आवडती बँक लार्ज कॅपमधली कोणती असू शकेल?
करेक्ट झालं.
I C I C I, Kotak, H D F C किंवा इतर ज्या निफ्टी बँक बँक जो आहे त्याच्यातला कोणते क शेअर्स तुम्हाला आवडतात का?
पी एस यू बँक्स त्यातल्या बऱ्यापैकी चांगल्या करतात.
त्यात एस बी आयचं वगैरे, पण जर H D अनेकांचं म्हणणं आहे एच डी एफ सीचा जर रिझल्ट खराब आला तर एस बी आयचा याच्यापेक्षा खराब येऊ शकतो, तर तुमचं काय त्याच्याबद्दलचं काय मत आहे?
एस बी I रिझल्ट कसा येईल हे रिझल्ट आल्यावरच कळेल, अंदाज लावून चुकण्यापेक्षा. परंतु काही बँक्स चांगल्या वाटतात, गव्हर्नमेंट बँक्स. काल बँक ऑफ महाराष्ट्राचा निकाल आला. बँक ऑफ महाराष्ट्र सुद्धा बऱ्यापैकी मोठी बँक आहे, इव्हन दो लार्ज कॅपमध्ये नसले तरी. तर ते निकाल ओव्हरऑल हे दर्शवत आहे की गव्हर्नमेंट बँक्सनी एन पी एवर बऱ्यापैकी पकड मिळवली आणि gross N P A, net N P A, provisioning सगळ्या पॅरामीटरवर government banks are doing good.
ओके,
तर कोणतेही खाली आले की bank of India, union bank, bank of Baroda, हे तीन बँक्स खाली आल्या तर नक्कीच चांगले.
Bank of Baroda.
नक्कीच घ्या. तुम्ही पुन्हा एकदा बँकेची नावं ऐकून घ्या, त्यासाठी थोडं रिव्हर्स जा आणि तुम्हाला ही बँकेची नावं ऐकायला मिळतील. पण आय टीमध्ये काय करायचं? अनेक जण म्हणतात ए आय आता इथं आहे, I T आता ह्या ज्या इन्फोसिस, विप्रो वगैरे यांचे रिझल्ट फार काही चांगले नाही आहेत, पण बॅड न्यूज काही नाही आहे. याच्यातच शेअर बाजार फार खुश होता की यांच्याबाबतची कोणती बॅड न्यूज नसल्यामुळं शेअर पडण्याच्या ऐवजी वाढत गेले. तर तुम्हाला लार्ज कॅप I टीमध्ये अजूनही तुम्ही कम्फर्ट आहे तुम्हाला?
आपल्या दर्शकांना आठवत असेल तर आपण I T चालण्यापूर्वी, मला वाटतं तीन का सहा महिन्यापूर्वी श्रीनिवास, आपण I टीमध्ये खूप नाही पण तीन स्टॉक तुम्हाला अभ्यासासाठी सुचवले होते आणि ते जवळजवळ दुपटीपेक्षा जास्त वाढलेत.
Birla soft
त्यातला बिर्ला सॉफ्ट जर आठवत असेल तर तो आपण अभ्यासासाठी अडीचशे सव्वा दोनशेच्या आसपास सुचवलं होतं, बरोबर?
दोनशे बहात्तरच्या आसपास.
दोनशे बहात्तरच्या आसपास. तो आज आठशेच्या पुढे सरकला आणि हार्डली या सगळ्या गोष्टींना सहा महिने पण नसतील झाले.
बरोबर. मला एन आय टीमध्ये पण तसंच तसंच घडलेलं आहे.
तर एन आय टीमध्ये पण तसंच झालं. पण आपण आय टीमध्ये वेल प्री हँड अभ्यासासाठी सुचवलेले शेअर्स चांगला परतावा देऊन गेले.
बरं,
योगेशजी, खरं म्हणजे अनेकदा हा विषय झाला, कधीही सेक्टर किंवा इंडेक्स बघून गुंतवणूक करू नये. प्रत्येक सेक्टरमधला एखादा स्टॉक असा असतो की तो सेक्टर चालव ना चालव. I T पडत असताना सुद्धा बिर्लासॉफ्ट चालत होता. तसंच बँकिंग सुद्धा उद्या पडायला लागले तर बँकिंग मधले सुद्धा अनेक स्टॉक जे आउट परफॉर्म करतील.
Okay.
Don't ever invest by keeping in mind sectors. Stock specific approach is the best way to go ahead. आणि तुम्हाला सेक्टर स्पेसिफिकच जर करायचं असेल तर mutual fund is a best better option.
best
Okay, की म्युच्युअल फंडाचा एखाद्या सेक्टरचा फंड घ्यायचा
हा हा
तो घ्या. आणि हा आणि तो अभ्यासही नसेल करायचा तर बँक बीज आहेत, बँक बीज घ्या.
आणि त्यानुसार तुम्ही गुंतवणूक करू शकता.
आय टीमध्ये जर तुम्ही म्हणता तर I T बीज घ्या. ॲज सिम्पल, तो सगळं कव्हर करेल, तुम्हाला अभ्यासाची गरज आहे, राईट?
त्यामुळे तसे अनेक ऑप्शन्स तुम्हाला सगळे कव्हर, अभ्यासाची काही त्या अर्थानं.
फक्त परतावा पण त्या हिशोबानेच असेल, ते लक्षात ठेवा.
बरोबर बरोबर. ओके. आता याच्यामध्ये तुम्ही जी गेल्या वेळेस आपण जेव्हा चर्चा तेव्हा मी केमिकल सेक्टरविषयी बुलिश होतो, तर केमिकल सेक्टरचा तुमचा काय सध्याचा या पडझडीमध्ये काय व्ह्यू तोच आहे की बदलला आहे?
व्ह्यू तोच आहे. चांगल्या स्टॉकमध्ये थांबा. केमिकल्समध्ये सुद्धा केमिकलचं
मला वाटतं आपण गेल्या वेळेस गंधार केमिकल होता, त्या त्याचा त्यांनी आपण त्या त्या शेअरची आपण चर्चा केली होती, तर त्याचं काय सध्या तुमचं स्टेटस काय आहे त्याच्यावर?
गंधार ऑइल होता,
लॉंग टर्म व्ह्यू वाल्यांनी त्या गंधारवर लक्ष ठेवावे. आणि बाकी सुद्धा एक हिकाल म्हणून आहे, तो एक चांगला शेअर आहे.
मला वाटतं कल्याणी ग्रुपची ती कंपनी.
कल्याणी आणि हिरेमठ हिरेमठ यांची दोघांची जॉईंट प्रमोटर्स आहेत, ते चांगलं आहे. लक्ष्मी ऑर्गॅनिक सुद्धा एक चांगला शेअर आहे. आता हे एक पंधरा दिवस महिनाभर खूप महत्वाचं आहे. सगळ्यांचे तिमाही निकाल येत आहेत आणि या तिमाही निकाल हे कसे असतात, फक्त त्या तिमाही पुरते मर्यादित नसतात, ते पुढे येणाऱ्याची चाहूल असते.
बर बर
तर तिमाही निकाल बघून आपण खूप काही आराखडे बांधू शकतो. जसं एकदा आपण मागे चर्चेच्या उत्कर्ष बँकेचं नाव घेतलं होतं की अठ्ठेचाळीस एकोणपन्नास आला तर घ्यावं, तो आपल्या चर्चेनंतर घ्यावं म्हणजे लक्ष असावं. तो आपल्या चर्चेनंतर सत्तेचाळीस सुद्धा आला, आज तो साठ रुपये चालू आहे, परवा तो सिक्स्टी फाईव्ह होता. आणि कोणत्याही शेअरचा परतावा बघताना तो पर्सेंटेज टर्म्समध्ये बघावा.
बर
H D F C bank दीडशे रुपये पडणे is not a big deal, तो फक्त नऊ टक्के पडतो.
बर
आणि उत्कर्ष बँक बारा रुपये वाढणं is a very big deal, तो वीस टक्के वाढतो.
बरोबर.
So not only in stock market, कोणतेही कॅल्क्युलेशन करताना पर्सेंटेज टर्म्सला सगळ्यात जास्त महत्व असतं.
ओके. मग तुम्हाला अजून वाटतं आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा हँगओव्हर बाजारावर राहील म्हणून?
हो, जोरात.
डेफिनेटली
का पण आता तुम्हाला म्हणजे अनेकांचं मत मत असं आहे की तीन राज्यांचे निकाल बीजेपीच्या बाजूला लागले, आता राम अयोध्येमधला सोहळा जो आहे तो सगळीकडे आहे आणि बीजेपीला सगळेजण म्हणतात की अतिशय सुलभ असं निवडणूक जिंकू शकतं, तर तरी मार्केटला अशी अनिश्चितता का वाटते?
बाजारचं प्रिन्सिपल असं आहे की जोपर्यंत ठोस निर्णय येत नाही बाजार अस्थिर असतो. बाजार एक एकाच वेळी निगेटिव्ह निर्णय सहज पोचवतो, पण अस्थिरता याच्यामुळे असते की कुठं क्लॅरिटी नाहीये अजून निकाल येऊस तर बाजार असे अनेक मंदी बघायची तयारी दर्शकांनी, गुंतवणूकदारांनी ठेवावी, मंदी मंदी बघायची तयारी ठेवावी.
व्होलॅटिलिटी खूप राहणार.
कारण की जसं तुम्ही बोलले,
पण ही जी मंदी आहे, आता गेल्या वर्षी जी मंदी आपण पाहिली जवळपास वर्षभर मंदी होती ती, तर आता ही जी मंदी आहे निवडणुकीपुरती राहील की पुढच्या काळात पण ती कंटिन्यू राहील?
हा, निवडणुकीच्या इलेक्शन नंतर एक नवीन व्ह्यू घेऊन निवडणुकीचे इलेक्शनचे निकाल जर आपण मार्केटला जसे हवेत तसे आले तर बाजाराची मंदी थांबेल. खूप मोठी तेजी होईल अशी सध्या तरी आम्हाला अपेक्षा नाही, पण पडझड नक्की थांबेल.
पडझड थांबेल,
आणि जर चांगले बाजार जे एक्सपेक्ट करतो तसे निकाल आले तर स्टॉक स्पेसिफिक खूप मोठा धमाल कमाल वाचकांना, दर्शकांना बघायला भेटेल.
होऊ शकेल. पण आतापर्यंत जे निकाल आलेले आहेत त्या निकालाशी तुमचं काय, म्हणजे तुम्ही कोणते ट्रॅक करता आणि त्यातलं तुम्हाला आवडलेला निकाल कोणता आहे असं काही सांगू शकाल?
टी सी एस, इन्फोसिस ज्याचे आपण I T सेक्टरचे बोलतोय, ते निकाल हे दर्शवणारे आहे की worst is over for I T sector. कसं असतं, कधी कधी काही चांगलं नाही झालं ठीक आहे, पण काही वाईट होण्याला जर फुल स्टॉप लागला तर ती चांगलं सूचना असते.
बरं
तर ते worst is over for I T sector हे त्यांचे निकाल दर्शवतात. आणि आता निकाल सेशन सेक्शन जस्ट सुरू झालं, शुक्रवारी रिलायन्सचे निकाल येणार आहेत, ते खूप महत्वाचे आहेत. तर ओव्हरऑल भारतात ना योगेशजी, इकॉनॉमी रिलेटेड तुम्ही कोणतीही बघा, ऑटोमोबाईल, बँकिंग, कुठेच मंदी नाही आहे. We are not talking about stock market, we are talking about actual industry.
बरं.
तुम्ही तुमच्या कोणत्याही मित्रांशी गप्पा मारा, कुठेच मंदी नाही आहे. The base is our population, domestic consumption, population.
Okay
तर त्यामुळे इंडस्ट्री वाईज, सेक्टर वाईज आम्हाला तरी ग्राउंडवर मंदी दिसत नाही. आम्ही स्टॉक मार्केटच्या मंदीबद्दल बोलत नाही, we are talking about economy.
ओके Economy.
आपलं जीडीपी बघा, राजन साहेबांचे सगळे अंदाज चुकून जीडीपी चांगला करतोय आणि जीडीपी चांगलाच राहील. If we consider the quantum, आपली जीडीपी एका छोट्या देशाची जीडीपी सात टक्क्याने ग्रो होणं is not a big deal. आपली फोर्थ फिफ्थ इकॉनॉमी आणि ती एवढी ग्रो होणं it's a very big deal.
त्यामुळे तुम्ही फक्त निवडणूक काळापुरते तुम्ही थोडेसे साशंक आहात.
येणाऱ्या हा कॉस्ट हो, सगळ्यात
व्होलॅटिलिटी.
व्होलेटिलिटी.
महत्वाचं एक रिफ्लेक्शन तुम्ही बघा, रिअल इस्टेट आपण रोज पेपरमध्ये वाचतो. एक दीड वर्षाला रिअल इस्टेटचे भाव आसमान छूत आहेत. रिअल इस्टेट कंपनी लोढासारखी कंपनी एक लाख अठरा हजार कोटीच्या आसपास मार्केट कॅप झालं होतं मध्यंतरी. आणि अनेकशा रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेंटरी नाही, रेडी पोझिशन, अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये असते. It shows की लोकांकडे पैसा आहे, कॉन्फिडन्स आहे आणि economy is doing too good. ऑटोमोबाईलचं पण तसंच आहे.
ओके. फक्त लोक तुम्ही म्हणता तसं मार्केट त्याला कोणती अस्थिरता आवडत नाही, त्यामुळे तो सध्या वाट पाहतो आहे आणि ही पडझड होणारच होती, ते अपेक्षित होते निमित्त या सगळ्या घडामोडीबद्दल.
अस्तित्व हे अपेक्षित होतं. एक निमित्त भेटलं या सगळ्या घडामोडी जे आपण सुरुवातीला बोललो तसं.
तर तुम्ही यातले आपण मुलाखती शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत, तर वाचकांसाठी काही अभ्यासासाठी काही शेअर सुचवू शकाल का तुम्ही, की या पडझडीमध्ये किंवा या पडझडीनंतर किंवा अधिक पडझड झाल्यानंतर तुम्ही त्याचा विचार करू शकता?
आम्ही सध्या इक्विटास बँक आमच्या क्लायंट्सला सांगतो एकशे दहा अकरा रुपयाचा भाव आहे.
बरं बरं
अं, उत्कर्ष बँक खाली आल्यास चांगला वाटतं आणि हे दोन शेअर सध्या आमच्या
बरं. हे दोन्ही स्मॉल कॅप बँक आहे, स्मॉल बँक आहेत त्या आणि स्मॉल कॅपमधल्या आहेत,
हे दोन्ही चांगले वाटतात.
चांगले वाटतात. पण हे केवळ अभ्यासासाठी शिफारस आहे, हा खरेदीचा किंवा विक्रीचा अजिबात सल्ला नाही, हे पण आपण लक्षात ठेवावं.
सल्ला नाही.
पण तुम्हाला यातनं या मुलाखतीमधनं व्ह्यू तुमचे क्लिअर होतील आणि मार्केटमध्ये नक्की काय चाललेलं आहे याचाही तुम्हाला अंदाज येईल. आणि जर तुम्ही अभ्यास केला तर त्यांच्या लक्षात तुमच्याही लक्षात येईल की या दोघांनी जे सुचवलेले शेअर्स आहेत त्याचा उपयोग तुम्हाला कसा होतो. धन्यवाद श्रीनिवास आणि रितेशजी. आणि मार्केटच्या पुढील घडामोडींसाठी नक्की पाहत राहा अब तक शेअर बाजार.